नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एन एच ए आयचा हा नियम जाणून घ्या, तुम्हाला टोल प्लाझावर मोफत प्रवेश मिळेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एन एच ए आयचा हा नवीन नियम काय आहे, जसे की टोल प्लाझावर मोफत प्रवेश तुम्हाला मिळणार आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एन एच ए आयचा हा नियम, तुम्हाला टोल प्लाझावर मोफत प्रवेश मिळेल. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Toll plaza free entry. बघा, देशातील टोल प्लाझामधून दररोज लाखो लोक जातात. याशिवाय फास्टॅगबद्दल बहुतांश लोकांना माहिती आहे, ते बसवणे गरजेचे झाले आहे, त्यामुळे टोल टॅक्स कापला जातो. मात्र यासंबंधीचे अनेक नियम लोकांना माहिती नसतील. फास्टॅग आणि टोल बूथशी संबंधित अनेक नियम आहेत, ते जाणून घेतल्यावर लोक टोल प्लाझातून विनामूल्य जाऊ शकतात. बघा, कशा पद्धतीने या टोल प्लाझातून लोक विनामूल्य जाऊ शकतात, तेच नियम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, वेटिंग टाइम निश्चित. बघा, वेटिंग टाइम काय आहे बघा, आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की एन एच ए आयकडून दोन हजार एकवीसमध्ये एक मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली होती, ज्यामध्ये टोल प्लाझावर प्रतीक्षा वेळेबाबत माहिती देण्यात आली होती. या नियमानुसार टोल प्लाझावर दहा सेकंदापेक्षा जास्त काळ गाडी रांगेत थांबली तर तिला टोल टॅक्स न भरता जाण्याची परवानगी द्यावी लागेल. बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची अशी माहिती आहे, जसे की टोल प्लाझावर दहा सेकंदापेक्षा जर जास्त काळ जर तुमची गाडी रांगेत थांबली तर त्या गाडीला किंवा त्या व्यक्तीला टोल टॅक्स न भरता जाण्याची देखील परवानगी द्यावी लागेल. पुढे पहा, टोल प्लाझावर लांबच लांब रांगा. बघा, मार्गदर्शक तत्वानुसार या ठिकाणी असे सांगण्यात येते की टोल प्लाझावर काम करणाऱ्या लोकांना वेटिंग लाईन शंभर मीटरपेक्षा जास्त नसावी असेही सांगण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी मीटरवर देखील तसेच सेकंदावर देखील या ठिकाणी फोकस करण्यात आलेला आहे. शंभर मीटरपेक्षा जास्त नसावी असेही सांगण्यात आले आहे. याचा अर्थ शंभर मीटरपेक्षा जास्त लांबीची लाईन असेल तर त्या व्यक्तीकडून टोल टॅक्स आकारला जाऊ शकत नाही. याचे कारण म्हणजे टोल नाक्यावर शंभर मीटर अंतरावर पिवळी पट्टी आहे. अनेकदा लोक अनेकदा लोक फास्टॅग लावूनही बराच वेळ टोलवर थांबतात आणि नंतर टोल भरल्यानंतर निघून जातात. बघा, असा सर्रास प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये तर घडतोच आहे, परंतु ही जी माहिती आहे ते तुम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. टोल नाक्यावरती शंभर मीटर अंतरावर जी पिवळी पट्टी आहे ती पिवळी पट्टी अनेकदा लोक फास्टॅग लावूनही म्हणजे फास्टॅग लावूनही बराच वेळ टोलवर थांबतात आणि नंतर टोल भरल्यानंतर निघून जातात. त्यामुळे ही माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे.
पुढे पहा, टोलवर काम करणाऱ्यांनी गोष्टी स्वीकारल्या नाहीत तर काय, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. याशिवाय कोणत्याही टोल कर्मचाऱ्याने व्यक्तीच्या या गोष्टी स्वीकारल्या नाहीत किंवा गैरवर्तन केल्यास तक्रार करता येते. तक्रार करण्यासाठी कुठेही तुम्हाला जाण्याची गरज नाही. दहा तेहतीस या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून ही समस्या सोडवली जाऊ शकते. अशा प्रकारे आरोपीवर कारवाई देखील होऊ शकते. एकूणच अशा पद्धतीने ही टोलवर या ठिकाणी कशा पद्धतीने या टोल प्लाझावर तुम्हाला लांबच लांब रांगा दिसतात, वेटिंग टाईम निश्चित आहे. एकूणच टोल प्लाझा फ्री एंट्री कशा पद्धतीने आहे, दररोज या ठिकाणी या प्लाझामधून लाखो लोक जातात येतात, त्यामुळे या फास्टॅगबद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. एकूणच तुम्हाला टोल प्लाझावर मोफत प्रवेश मिळेल. एन एच ए आयचा हा जो नियम आहे तो नियम या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जसे की हे काय आहेत एकूणच एन एच ए आयचा जो नियम आहे तो नियम या ठिकाणी माहीत होणं सर्व वाहतूकदारांसाठी महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.